नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहूयात महत्त्वाची बातमी. पुण्यात मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. राज्यात अवकाळी पावसाचा मुक्काम वाढला असून पुढील काही दिवस मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. त्यानुसार शहराच्या मध्यवर्ती भागाबरोबरच उपनगरामध्ये जोरदार सरी बरसण्यास सुरुवात झाली आहे. अचानक सुरू झालेल्या पावसानं पुणेकरांची चांगलीच धांदल उडाली. रस्त्यांना पुन्हा एकदा नद्यांचं स्वरूप आल्याचं दिसून आलं. दरवर्षी मे महिन्यात उन्हाचा प्रचंड कडाका जाणवत असतो. यंदा मात्र हवामानात बदल झाला असून मे मध्ये सर्वत्र अवकाळी पाऊस होत आहे. गेल्या आठवड्यात राज्यातील विविध भागामध्ये अवकाळी पावसानं मुसळधार हजेरी लावली होती. त्यानंतर आता राज्यात पुन्हा एकदा अवकाळी पावसाचा मुक्काम वाढलाय. पुढील काही दिवस राज्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या आठवड्यात कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस, विजांचा कडकडाट आणि 50 ते 60 किलोमीटर तास वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, पुणे, सातारा, कोल्हापूरसह अनेक जिल्ह्यांसाठी येलो आणि ऑरेंज अलर्ट जारी केलाय. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड तसंच विदर्भातील नागपूर आणि अमरावती येथेही मध्यम पाऊस होण्याचा अंदाज देण्यात आला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.